झी मराठीवरील SaReGaMaPa Little Champs या कार्यक्रमातून अवघ्या महाराष्ट्रात लोकप्रिय झालेली गायिका म्हणजे Kartiki Gaikwad. सोशल मीडियावरही कार्तिकी खूप ॲक्टिव्ह असते. ती आपले अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. कार्तिकीने गेल्या वर्षी मार्चमध्ये एका गोंडस मुलाला जन्म दिला. रिशांक असं कार्तिकीच्या मुलाचं नाव आहे. कार्तिकीने नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. यात ती तिच्या 1 वर्षाच्या मुलाला मांडीवर घेऊन कार्यक्रमाची रिहर्सल करताना दिसते.
पदरावरती जरताळीचा मोर नाचला हवा, आई मला नेसव शालूनवा, आई मला नेसव शालूनवा, आई मला नेसव शालूनवा. अरे उघडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला, तू घरी नका सांगू ग, माझ्या म्हाताऱ्याला ग, माझ्या म्हाताऱ्याला.
तर अनेकांनी कमेंट्स करत कार्तिकीचं खूप कौतुक सुद्धा केलंय. तर काही दिवसांपूर्वीच रिशांकचा पहिला वाढदिवस सुद्धा अगदी दणक्यात पार पडला. यावेळेसचे सुद्धा काही खास क्षण कार्तिकीने सोशल मीडियावर शेअर केलेत. कार्तिकीने गायलेलं हे गाणं तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.